Lazy and crazy. असं म्हणतात की जेव्हा सारखा विचार करणाऱ्या दोन व्यक्ती भेटतात तेव्हा जग छान वाटू लागते. पण जेव्हा दोन विरुद्ध व्यक्ती चांगले मित्र होतात तेव्हा काय होते? हे आहेत लेझी आणि क्रेझी. अशीच एक मित्रांची जोडी ज्यांचे व्यक्तिमत्व म्हणजे जशी ध्रुवांची दोन टोके. ते उत्तर फ्लोरिनामध्ये राहतात. ते एक सुंदर शहर आहे ज्याच्या सभोवताली टेकडी आणि दुसरीकडे एक निळाशार समुद्र आहे. लेझी हा न्यूटनच्या जडत्वाच्या नियमाचे एक उत्तम उदाहरण आहे आणि जोपर्यंत त्याच्यावर बाह्य शक्ती लागू होत नाही तोपर्यंत तो त्याच्या जागेवरून क्वचितच हलतो. तर दुसरीकडे क्रेझी हा मल्टीटास्कर आहे. त्याला टेक्नॉलॉजीची आवड, तो व्यायाम करतो, वाचन करतो, मार्शल आर्ट्स करतो आणि नेहमी एनर्जीने भरलेला असतो. त्याच्या या अतिउत्साहामुळे त्याला सर्व क्रेझी म्हणतात. पण क्रेझीच्या उत्साहाची फक्त एकच गोष्ट वाईट आहे. तो त्याच्या कामात इतका मग्न झालेला दिसतो की कधीकधी त्याचे परिणाम त्याला कळतही नाही. या असामान्य जोडीची पहिली भेट शाळेत झाली, जेव्हा लेझीवर त्याच्या वर्गमित्रांकडून दादागिरी केली जात होती.
चला या आळशी पोराला झोपेतनं उठवूया आपण. <laughs>
आणि लवकरच लेझी आणि क्रेझी चांगले मित्र बनले. एके दिवशी क्रेझीचे वडील एक रहस्यमय पत्र सोडून अचानक गायब झाले.
ओह, माफ कर मित्रा, हे तुझ्यासाठी नक्कीच कठीण असलं पाहिजे. तो नकाशा आहे का?
हो, पण मला याची फारशी चिंता नाही. माझ्या वडिलांनी पूर्वीही असं केलंय.
पण असं वागणं योग्य नाहीये. एक मिनिट, हा खजिन्याचा नकाशा आहे का?
हो, त्यांना असं वाटतं की नेव्हरगॉन्सच्या जंगलात एक हरवलेलं शहर आहे. तिथे पोहोचायचा त्यांनी एकदा प्रयत्न केला होता, पण फेल झाले.
त्यानंतर काही कामासाठी त्यांनी स्वतःला वर्षानुवर्षे एका खोलीत कोंडून घेतलं. मला वाटतं त्यांना जे हवं होतं ते तयार करण्यात ते यशस्वी झाले आणि ते पुन्हा गेले.
तुझी गोष्ट तर माझ्यापेक्षाही दुःखी आहे.
थांब, तुझी कहाणी दुःखद काय?
खरं तर थोडा दोष माझाच आहे. माझ्या आळशीपणामुळे मी काहीच करू शकणार नाही याची माझ्या आई-वडिलांना काळजी वाटते.
यात थोडा दोष तुझा नाहीये, पूर्णपणे दोष तुझाच आहे.
<laughs> हो, बरोबर आहे.
<gasps> मला एक कल्पना सुचते. तुझ्या आई-वडिलांना अभिमान वाटेल असं काहीतरी आपण केलं पाहिजे. तुला माहितीच आहे, अभिमान वाटावा यासाठी माझे वडील सध्या इथे नाहीत.
अरे, तू नाटक करतोयस, ड्रामा किंग.
<laughs> तुला समजलं? मग काय म्हणतोस? चल काहीतरी करूया.
ठीक आहे, उद्यापासून सुरुवात करूया. माझ्या आई-वडिलांना माझा अभिमान वाटावा असा उद्याचा दिवस आहे.
जर तू आता उठला नाहीस तर तुला माहितीये काय होणार? Shark attack. हे या!
अरे, तू खरंच खूप वेडा आहेस.
लेझी आणि क्रेझी लगेचच बाहेर पडतात.
आपण इथे नक्की काय करतोय?
आपण संधी शोधतोय. बघ, ती तिकडे आहे.
त्या भाजीवाल्या माणसाजवळ?
गुड आफ्टरनून सर, तुम्हाला काही मदतीची गरज आहे का? आम्ही मदत करण्यासाठी इथे आलोय. होणार आहे?
ठीक आहे. हो हो, आम्ही मदत करण्यासाठीच इथे आलो आहोत.
मग या भाज्या तुम्ही त्या रस्त्याच्या पलीकडच्या घरात का नाही पोहोचवत? पण मी पैसे नाही देऊ शकणार. अहो, काहीही हरकत नाही.
क्रेझीने अत्यंत प्रामाणिकपणे प्लास्टिकची पिशवी हातात धरली. रस्त्यावर चालत असताना त्याने ती भाजी एका अत्यंत गोंधळलेल्या बाईकडे दिली.
बघितलंस, काम करणं खरोखरच सोपं आहे. तुला फक्त तुझे हातपाय हलवायचे असतात. <sighs> काय केलं तुम्ही? तुम्ही दोघांनी चुकीच्या घरामध्ये भाजी पोहोचवली. काय? नाही, तुम्ही रस्त्याच्या पलीकडचं घर म्हणाला होतात. हो, पण ते घर रस्त्याच्या पलीकडे तर बरीच घरं आहेत. तुम्ही दोघांनी जर माझी सूचना पूर्णपणे ऐकली असती तर असा गोंधळ झालाच नसता.
<laughs> आमच्या पालकांना आमचा अभिमान वाटावा यासाठी एवढी घाई झाली होती की आम्ही हे विसरलो की फक्त त्यांच्यासाठी नाही तर स्वतःसाठीही काम करायचंय.
चल आपण परत जाऊया. मला एक कल्पना सुचते. आपण एकत्र व्यवसाय सुरू करू. जेवण भरवणारं मशीन आपण बनवू शकतो का? आपण आपल्या अक्कल हुशारीने ते करू शकतो.
तुला काय बनवायचंय? हात?
परत येताना एका घराजवळ त्यांना बरेचसे पोलीस दिसले.
हे सर्व एका मांजरीसाठी? मला वाटतं मी हे माझ्या पालकांना सांगायलाच हवं.
मिस्टर कार्लसन, काय झालंय?
मिस्टर कार्लसन यांनी माहिती दिली की महापौरांची मुलगी नुकतीच इथे राहायला आली आहे आणि पहिली गोष्ट घडली ती म्हणजे तिची मांजर हरवली.
हे सगळं फक्त महापौरांची मांजर हरवली आहे म्हणून. साधन संपत्तीचा किती गैरवापर आहे. बरं, हे फक्त इतकंच नाही, जो कोणी मांजर शोधून आणेल त्याला बक्षीस मिळणार आहे.
वा!
ओके, शुभेच्छा मिस्टर कार्लसन.
अरे तू वेडा आहेस का?
नाही, तू आहेस.
हीच ती संधी आहे ज्याचा आपण शोध घेतोय. अरे आपण मांजर शोधून तुझ्या आईवडिलांना दाखवू शकतो की तू आळशी नाहीस. अरे यात खूप मजा येईल.
मला तुझी मजा करण्याची कल्पना आवडत नाही.
क्रेझीने एक मिनिटही वाया नाही घालवला.
बरं ऐक, तू लॉनमध्ये मांजरीच्या पंजाच्या खुणा शोध आणि मी झाडावर चढून छतावर मांजर आहे की नाही ते बघतो.
तू काय करणार आहेस?
पण तोपर्यंत क्रेझी झाडावर चढला सुद्धा होता.
अरे थांब, माझ्याकडे एक कल्पना आहे. क्रेझी, हे काय झालं तुला?
असं वाटतं की या झाडावर ज्यांचं पोळं आहे त्या मधमाशांना घुसखोरी अजिबात नाही आवडत.
पण तुला त्या चावण्यापूर्वी माहीत नव्हतं का?
पण मला सांग की तू काय करत होतास? तुला लॉनमध्ये पंजाच्या खुणा शोधायला सांगितलं होतं मी.
खरं तर लॉनमध्ये गवत आहे आणि गवतामध्ये कोणत्याही खुणा दिसत नाही. आणि दुसरं म्हणजे मला वाटलं की माझं अंतर्मन माझ्या स्वप्नात मला मांजरीकडे जाण्याचा मार्ग दाखवेल.
आणि
आणि माझं अंतर्मन पण झोपतं जेव्हा मी झोपतो.
हा,
क्रेझी आणि लेझी लॉनमधून, रस्त्यावरून आणि नंतर तलावाच्या दिशेने आवाजाचा पाठलाग करत जात होते.
क्रेझी, अंधार होतोय. तुला नाही वाटत आपण इथून जायला हवं?
मांजर आजूबाजूलाच असेल. ती बघ तिथे आहे.
दोघांनाही आश्चर्य वाटले. ती मांजर धावत त्यांच्याकडे आली आणि क्रेझी आणि लेझी यांच्यामध्ये येऊन बसली.
तिने तिच्या तोंडात काय पकडलंय?
आणि क्रेझीचा त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसेना.
हा माझ्या वडिलांचा नकाशा आहे. माझ्या बेडरूममधून मी बाहेर आणलाच नव्हता. मग हा इथे आला कसा?
ए, त्या तलावाजवळ कोण आहे?
मिस्टर कार्लसन जवळ आल्यावर त्याला जाणवले की लेझी आणि क्रेझीला मांजर सापडले आहे.
माझा विश्वासच बसत नाहीये. तुम्ही तिला शोधून काढला. खरं तर तिनेच आम्हाला शोधलं.
आपल्या मुलीला मांजर परत केल्याचा महापौरांना सर्वात जास्त आनंद झाला.
<clears throat> तुम्ही दोघांनी गुप्तहेर बनण्याचा विचार केला पाहिजे.
काय?
अरे वा, कदाचित आम्ही करू.
पुन्हा काम.
<laughs>
संपूर्ण शहराने लेझी आणि क्रेझीसाठी आनंद व्यक्त केला आणि इतकेच नव्हे, खुद्द महापौरांच्या हस्ते लेझी आणि क्रेझीचा सत्कार करण्यात आला.
कदाचित आपण गुप्तहेर बनलंच पाहिजे.
ठीक आहे, मग आपण तुझ्या वडिलांच्या खजिन्याच्या नकाशाबद्दल बोलायचं नाही का?
नाही, मला थोडंसं आठवलं. मी तो सोबत आणला होता आणि आपण मांजर शोधताना तो पडला असेल. तसंही नकाशाने आपल्याला खजिना शोधायला मदत केली. यात रहस्य नाहीये.
ठीक आहे, आता रहस्य सोडवलं गेलंय तर मी एक झोप घेतो. ते खरं बक्षीस आहे.
हा, नक्कीच माझ्या मित्रा.
लेझीला माहीत होतं की क्रेझी खोटं बोलत होता. शेवटी तो लेझी होता ज्याने त्या दिवशी निघण्यापूर्वी नकाशा उशीखाली सुरक्षितपणे ठेवला होता. लेझीला माहीत होतं की तलावाजवळ नकाशा क्रेझीजवळ नव्हता, पण क्रेझीला त्याबद्दल आता विचारणं योग्य नव्हतं. त्याची उत्तरे लवकरच मिळतील हे त्याला माहीत होतं. काही रहस्ये योग्य वेळीच सोडवली जातात.